श्री स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहोत 2025 नागपंचमी केव्हा आहे, तिथी, शुभ मुहूर्त आणि महत्त्व. नागपंचमीचे महत्त्व काय आहे ते सर्व काही आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हिंदू धर्मात नागपंचमीचे विशेष महत्त्व आहे. श्रावण महिन्यात हा सण साजरा केला जातो. या दिवशी नागदेवतेची पूजा केली जाते. नागपंचमीला नागदेवतेची पूजा केल्याने दुःख दूर होते आणि आर्थिक स्थिती सुधारते असे मानले जाते. यावर्षी नागपंचमीलाही शुभ योग निर्माण होत आहेत, त्यामुळे हा दिवस खूप खास असणार आहे. हिंदू धर्मात नागपंचमी या सणाला विशेष महत्त्व आहे. श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी नागपंचमी साजरी केली जाते. काही ठिकाणी श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षाच्या पाचव्या दिवशीही नागपंचमी साजरी केली जाते. या दिवशी लोक विधीनुसार नागदेवतांची पूजा करतात. असे केल्याने खूप शुभ फळे मिळतात. नागपंचमीला नागदेवतेची पूजा केल्याने जीवनातील दुःखांपासून मुक्तता मिळते आणि आर्थिक अडचणी देखील दूर होतात असे मानले जाते. नागदेवाला भगवान शिवांचे गण देखील मानले जाते, त्यामुळे त्यांची पूजा केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात. त्यांची विशेष कृपा भक्तांवर राहते. या दिवशी एक अतिशय शुभ संयोग घडत आहे, ज्यामुळे नागपंचमी अधिक खास ठरेल. यावर्षी नागपंचमी कोणत्या दिवशी येत आहे, पूजा करण्याची पद्धत आणि शुभ मुहूर्त याबद्दल सविस्तरपणे आपण जाणून घेऊयात. नागपंचमी शुभ योग. नागपंचमीच्या दिवशी हे शुभ योग तयार होत आहेत. यावर्षी नागपंचमीच्या दिवशी दोन अत्यंत शुभ योग तयार होत आहेत, ज्यामुळे हा दिवस खूप खास बनणार आहे. कृष्ण पक्षाच्या पंचमी तिथीला साजरी होणारी नागपंचमीला सौभाग्य योग बनत आहे. याच वेळी शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी साजरी होणाऱ्या नागपंचमीच्या दिवशी शिवयोग तयार होत आहे. यामुळे नागदेवता आणि भगवान शिव यांची पूजा करून व्यक्तीच्या इच्छा पूर्ण होऊ शकतात. नागपंचमी 2025 ची तारीख आणि शुभ मुहूर्त काय? यावर्षी कृष्ण पक्षातील पंचमी तिथी 15 जुलै रोजी सूर्योदयाच्या वेळी येत आहे. यामुळे या ठिकाणी 15 जुलै रोजी नागपंचमी साजरी करण्यात येईल. मंगला गौरी व्रत देखील या दिवसापासून सुरू होते. मधुश्रावणी व्रत देखील याच दिवसापासून सुरू होते, जे श्रावण शुक्ल पक्षाच्या तृतीया तिथीपर्यंत चालू राहते. ते 27 जुलै रोजी 10:40 वाजता संपेल. हरियाली तीज श्रावण शुक्ल पक्षाच्या तृतीया तिथीला म्हणजे 27 तारखेला साजरी केली जाते. या श्रावणात शुक्ल पक्षातील पंचमी तिथी 28 जुलै रोजी रात्री 11:25 वाजता सुरू होईल आणि 29 रोजी दुपारी 12:47 वाजता संपेल. अशा परिस्थितीत काही ठिकाणी 29 तारखेला नागपंचमी साजरी केली जाईल. Nagpanchami 2025 पूजाविधी.
या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करावे. त्यानंतर जवळच्या शिव मंदिरात जाऊन विधीनुसार पूजा करावी आणि उपवास धरावा. यानंतर तुमच्या घरातील देवघरात शिवाची पूजा करावी. या दिवशी अनेक जण नागदेवतांचे चित्र देवघरात चिटकून त्याची पूजा करतात. यावेळी धूप, दीप, अगरबत्ती, फुले वाहून तर पूजा केली जातेच, शिवाय कापसाची माळ करून देखील नागदेवताला घातली जाते. हळद कुंकू वाहिले जातात, तसेच लाया बत्ताशे यांचा प्रसाद दाखवला जातो. सर्वात महत्त्वाचे म्हणजे या दिवशी पिठाच्या गोळ्यात पूर्ण घालून ते उकडून त्याचे दिडे बनवले जातात. हा नैवेद्य विशेष करून नागपंचमीला बनवला जातो. गावाकडे काही जण जवळच्या शेतात किंवा साप येऊ शकतील अशा ठिकाणी दुधाच्या वाटी ठेवून आपल्या रानात किंवा वारू असलेल्या ठिकाणी देखील पूजा करतात. नागपंचमीचे महत्त्व काय आहे ते जाणून घेऊयात. श्रावण महिन्यात साप पृथ्वीच्या गर्भातून बाहेर पडून पृथ्वीच्या पृष्ठभागावर येतात. असे मानले जाते की साप कोणत्याही व्यक्तीला इजा करत नाहीत, म्हणून नागपंचमीच्या दिवशी नागदेवाची पूजा केली जाते. शुक्ल पक्षाच्या पंचमी तिथीला आपल्याकडे नागपंचमी साजरी केली जाते, तर कृष्ण पक्षाच्या पंचमी तिथीला बिहार, बंगाल, ओरिसा, राजस्थान इत्यादी ठिकाणी नागदेवतांची पूजा केली जाते. शास्त्र आणि पुराणानुसार नागदेवता स्वतः पंचमी तिथीचा स्वामी आहे, त्यामुळे या दिवशी त्याची पूजा केल्याने भक्तांच्या इच्छा पूर्ण होतात आणि जीवनात सुख समृद्धी येते. नागपंचमीला योग्य विधीनुसार नागदेवाची पूजा केल्याने कुंडलीतील उपस्थित राहू आणि केतूंशी संबंधित दोष दूर होतात असे मानले जाते. नागदेवाला पाताळाचा स्वामी देखील म्हटले जाते, म्हणून पंचमी तिथीच्या दिवशी चुकूनही जमीन खोदू नका. Thank you for watching this video. Like, share and subscribe this channel.